पाश्चात्य आणि आधुनिकतेला अर्वाच्य भाषेची लागलेली जोड फोडण्यासाठी आणि सध्या लहानातल्या लहान विद्यार्थ्यांच्या तोंडातून सर्रासपणे बाहेर पडणारी शिवी थांबवण्यासाठी, या विद्यार्थ्यांना पुन्हा चांगल्या विचारातून घडवण्यासाठी शिवीमुक्त शाळा हे अभियान राबवण्यात येते आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून सद्यस्थितीला अत्यंत गरजेचे असे अभियान संपूर्ण मतदारसंघात राबवण्यात येणार असल्याचं आमदारांनी यावेळी सांगितलं आहे. बदलापूर पूर्वेकडील आदर्श विद्यामंदिर येथील सभागृहात या संदर्भात आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर शहरातील अनेक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांची एकत्रित सभा घेण्यात आली आणि यावेळी सध्याच्या पिढीतील लहानातल्या लहान मुलांच्या तोंडात देखील सर्रासपणे शिव्या ऐकायला मिळतात. आजची ही मुले एकमेकांना आवाज देताना देखील अर्वाच्य भाषेत आणि शिव्या देत एकमेकांशी संभाषण साधताना सहज पाहायला आणि ऐकायला मिळत आहे. ऐंशी आणि नव्वदच्या दशकातील आणि त्यापूर्वी देखील शाळेमध्ये जात असतानाची शिस्त, मग ती वावरण्यातली शिस्त असो किंवा वागण्या बोलण्यातली शिस्त असो, प्रत्येक विद्यार्थी त्याचं पालन करत होता आणि तो काळ असा होता की मित्र मैत्रिणी जोडताना मने जोडली जायची. मात्र हा काळ आता लोप पावत चाललाय. सध्याची पिढी पाश्चात्य संस्कृती स्वीकारते, आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना वागणं बोलण्यातील शिस्त विसरत चालली आहे. त्या शालेय विद्यार्थी शाळेमध्ये देखील सर्रासपणे एकमेकांशी चुकीच्या भाषेतील संभाषण, शिव्या देऊन एकमेकांशी संवाद साधत असतात आणि यात या विद्यार्थ्यांना वेगळा आनंद देखील मिळताना बघायला मिळतोय. मात्र हे भारतासारख्या सुसंस्कृत देशात भावी पिढीसाठी अत्यंत घातक ठरणारं आहे आणि हीच बाब ओळखून आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून आत्ताच्या या पिढीला चुकीच्या मार्गाला जाण्यापूर्वीच थांबवण्यासाठी पहिला प्रयत्न म्हणून विद्येचे माहेरघर असणाऱ्या शाळेत येताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडातून बाहेर पडणारी शिवी हद्दपार करण्यासाठी शिवीमुक्त शाळा हे अभियान राबवण्यात येणार आहे. यासाठी पुढच्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच येत्या जूनपासून मुरबाड मतदारसंघातील प्रत्येक शाळांमध्ये शिक्षक, मुख्याध्यापक तसेच पालकांच्या एकत्रित सहकार्यातून मुलांवर आपल्या मराठी भाषेचे चांगले संस्कार करण्यासाठी या मुलांचे समुपदेशन करण्यात येणार आहे आणि यात वेळ पडल्यास शिव्या देणाऱ्या मुलांसाठी थोडी सक्ती करत त्यांना शिव्यांपासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. हे अभियान राबवणे अत्यंत महत्त्वाचे असून या संदर्भात घेतलेल्या एकत्रित बैठकीत सगळ्याच शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक त्यासोबतच पालक यांनी सकारात्मक प्रतिसाद देत एक चांगला उपक्रम हाती घेण्यात आल्याचं मत व्यक्त केलं आहे. तरी येत्या जूनपासून मतदारसंघातील प्रत्येक शाळेमध्ये आवर्जून हे अभियान राबवलं जाईल. लवकरच मतदारसंघातील सगळ्या शाळा आणि सगळेच विद्यार्थी शिवीमुक्त होतील असा निर्धार आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे.
शिवीमुक्त अभियान ही संकल्पनाच एक वेगळ्या विचारातून पुढे आलेली आहे. आपण सगळेजण विद्यार्थी होतो त्या टायमाला विद्यार्थी म्हणून आपण शाळेमध्ये खूप जिव्हाळ्याचे मित्र तयार केले. आता सध्या शाळांच्यामधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललं आहे आणि मुलांच्यामध्ये कुठेतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आईवडिलांनासुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवमुक्त शिवीमुक्त अभियान आपण बदलापूर आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतो आहे. एक चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडत असताना ज्या अशा काही तोंडातून शब्द येतात, शिक्षकांनासुद्धा बंधनं येतात की या विषयावर बोलता येत नाही. म्हणून आज पालक, आमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे आता गटशिक्षण अधिकारी स्वतः पण उपस्थित आहेत. समविचारी सभा इथं आयोजित केली आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतोय. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतोय आणि मुलांना शिव्यांच्यापासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय. मनापासून या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. एक याच्यामध्ये आता सगळ्या शाळांना सहभागी करायला लावतो आम्ही सगळ्यांना सगळ्यांनाच आणि प्रत्येकाला उत्साहाने आज इथं सगळे मुख्याध्यापक सगळे आलेले आहेत. म्हणजे त्याचा आकडा अजूनही आज सगळा काढलेला नाही, पण आम्ही संपूर्ण एकही शाळा राहणार नाही, प्रत्येकाला आनंदच वाटला. मी दोन दिवसापूर्वी कुलगुरूंच्या कानावर हा विषय टाकला आपल्या मुंबई विद्यापीठाचे. त्यांनी सांगितलं का ही जर तुम्ही जर अशा पद्धतीचं आम्हाला सगळे व्हिडिओ तयार करून दिले तर आम्हीसुद्धा आमची सर्वच विद्यालय त्याच्यामध्ये सहभागी होतील, कारण आम्हाला तर खूप गरज आहे. म्हणून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सगळ्या कॉलेजांच्यात सुद्धा हा प्रकल्प राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे एक भविष्यातला नागरिक चांगला घडेल हाच त्याच्यामधला हेतू आहे.